मंडळी, आगामी विधानसभेची निवडणूक जसजशी जवळ येते तसतशा राजकारणात मोठमोठ्या घडामोडी घडतायत. राजकीय पक्षांचे मेळावे, बैठका, दौरे, सभा सगळं सुरू झालंय. सध्या महायुती असो किंवा Mahavikas Aaghadi, उमेदवारी आणि जागा वाटपावरून दोन्ही बाजूला रणकंद माजलेलं आहे. तसंच सत्ताधारी पक्षाकडून विरोधी गटात असलेल्या ठाकरे आणि शरद पवार गटात इच्छुक नेत्यांचं इन्कमिंग सुद्धा वाढलेलं आहे. लोकसभेला महायुतीच्या पदरात पडलेला पराभव हे त्याचं मोठं कारण आहे. दरम्यान जो निकाल लोकसभेला महाराष्ट्रात पाहायला मिळाला त्याची पुनरावृत्ती करण्याची रणनीती महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून आखण्यात येते. खास करून शरद पवार या आगामी विधानसभा निवडणुकीत जातीने लक्ष घालतायत. त्यांनी महाविकास आघाडीच्या जास्तीत जास्त जागा निवडून आणून सरकार स्थापन करण्याच्या उद्देशानं गेम प्लॅन आखल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. पण असे नेमके कोणते संभाव्य डाव टाकून शरद पवार पुन्हा एकदा महाविकास आघाडीच्या पारड्यात यश खेचून आणू शकतात त्याचाच घेतलेला सविस्तर आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, चार दिवसांपूर्वी बारामतीत गोविंदबाग निवासस्थानी पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना शरद पवार म्हणाले, विधानसभा निवडणुकीत सुद्धा महाविकास आघाडी लोकसभेसारखे एकत्र लढणार आहे. दरम्यान त्याआधी आमच्या पुढे जागा वाटप आणि उमेदवारीचे आव्हान आहेत. त्यासाठी आधी आमच्यात एक वाक्यता असली पाहिजे. येत्या आठ ते दहा दिवसात आम्ही महाविकास आघाडीचा अंतिम जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित करू आणि तुमच्या समोर येऊ. पवारांच्या भूमिकेनंतर महाविकास आघाडीचं जागा वाटप खरोखरच अंतिम टप्प्यात आल्याची चर्चा आहे. त्यामुळं सध्या जागा वाटपासोबतच जिंकून येण्याची रणनीती आखण्याची सुरुवात झाली आहे. तर मंडळी, महाविकास आघाडीला जिंकून आणण्याच्या उद्देशानं शरद पवार यांचा पहिला प्रयत्न हा असणार आहे की महाविकास आघाडीच्या तीन घटक पक्ष आणि इतर मित्र पक्षांमध्ये एक वाक्यात आणणं, तसंच त्यांच्यात फूट पडू न देणं. मंडळी, काँग्रेस, ठाकरे गट आणि शरद पवार गट लोकसभेला एकत्र लढल्यामुळं जो काही रिझल्ट मिळाला त्याची जाणीव शरद पवारांना आहे. त्यामुळं सध्या ते जागा वाटप आणि उमेदवारीच्या अनुषंगानं तिन्ही मुख्य पक्षात तसंच मित्र पक्षांमध्ये सलोखा राखण्याचा प्रयत्न करत आहेत. एकत्र लढलो तर त्याचा फायदा होईल याची पवारांना जाण असल्यानं ते सावधगिरीनं पाऊल टाकत आहेत. त्यासाठी खुद्द त्यांनी त्यांच्या लोकसभेचा स्ट्राईक रेट चांगला असून सुद्धा प्रत्येकी शंभर जागा लढवण्यासाठी आग्रही असलेल्या काँग्रेस आणि ठाकरेंपेक्षा कमी जागा म्हणजे केवळ ऐंशी ते पंच्याऐंशी जागा घेणं मान्य केल्याचं म्हटलं जाते. कारण त्यांच्या दृष्टीनं सध्या विद्यमान सरकारला सत्तेतून पाय उतार करणं गरजेचं आहे. मध्यंतरी श्रीगोंद्याच्या जागेवरून संजय राऊत यांना अप्रत्यक्षपणे त्यांनी टोला लगावल्याची चर्चा झाली, पण त्यातून विरोधकांमध्ये आणि जनतेमध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये एक वाक्यता नाही असा संदेश जाऊ नये असा पवारांचा उद्देश असल्याचं जाणकार सांगतात. म्हणजे सध्या अत्यंत सावधगिरीनं पाऊल टाकून शरद पवार महाविकास आघाडीच्या रणनीतीची स्क्रिप्ट लिहित आहेत अशी चर्चा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे विरोधकांच्या गोटातील नाराज पण ताकदीच्या नेत्यांना फोडून आपल्यासोबत घेणं. मंडळी, मागच्या काही काळात भाजप, शिंदे गट आणि अजितदादा गटातील अनेक नेत्यांनी शरद पवार यांची भेट घेतली. ते नेते शरद पवार गट, ठाकरे गट आणि काँग्रेससोबत येण्यासाठी तयार आहेत. काही उघड आणि काही छुप्या बैठकांमधून त्यांची ही धडपड दिसून येते. आता त्यामागं फक्त लोकसभेत महायुतीची झालेली पिछाट कारणीभूत आहे असं नाही, तर शरद पवार हे कायमच बेरजेचं राजकारण करत आलेत आणि त्याचा त्यांना वेळोवेळी फायदाही झालेला आहे.
त्या दृष्टीनं त्यांनी काही महत्त्वाच्या मतदारसंघात सत्ताधारी महायुतीचे असे काही नेते हेरून ठेवलेत ज्यांचा स्थानिक राजकारणात मोठा प्रभाव आहे, थेट जनतेशी कनेक्ट आहे आणि ज्या नेत्यांना संधी दिली तर ते मतदारसंघातली सत्ता पालटवण्याची क्षमता राखून आहेत, अशा नेत्यांना पवार आपल्यासोबत घेत आहेत. मागच्या काही काळापासून त्यांनी तसा धडाकाच लावलेला आहे. लोकसभेला त्यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांना एकदम शेवटच्या क्षणी पक्षात घेतलं, त्याचा काय परिणाम झाला तुम्ही आम्ही पाहिला. तसंच निलेश लंकेंना अजितदादा गटातून आपल्याकडे घेणं, बजरंग सोनवणे यांना बीडमध्ये संधी देणं, अशा सगळ्या उत्तम खेळ्या खेळल्यामुळं पवारांनी स्वतःच्या पक्षासह महाविकास आघाडीच्या पण विजयाचं मार्जिन वाढवलेलं होतं. सध्या विधानसभेच्या धर्तीवर त्यांनी कोल्हापूरच्या कागलचे समरजित सिंह घाटगे, वडगाव शेरीचे बापू पठारे, परळीचे राजाभाऊ फड अशा अनेकांना तर सोबत घेतलंच, पण येत्या काळात स्थानिक राजकारणात दबदबा राखून असलेले साताऱ्यातील वाईचे मदन भोसले, इंदापूरचे हर्षवर्धन पाटील, जुन्नरचे अतुल बेनके, कोपरगावचे विवेक कोल्हे, माढ्याचे बबनदादा शिंदे आणि त्यांचा लेक रणजित शिंदे, फलटणचे रामराजे निंबाळकर, आमदार दीपक चव्हाण, मोहोळचे रमेश कदम, मावळचे बाळा भेगडे, मंगळवेढ्याचे प्रशांत पारिचारिक, बार्शीचे दिलीप सोपल अशा अनेक नेत्यांची फळी महाविकास आघाडीसोबत येण्यासाठी तयार आहे. पण मंडळी लक्षात घ्या, अशा प्रकारे जेव्हा कोणता नेता कुठल्या पक्षात प्रवेश करतो तेव्हा फक्त तो नेता नाही तर त्याच्या पाठी असलेले हजारो कार्यकर्ते सुद्धा पक्षात येत असतात. त्यामुळं पक्षाची ताकद वाढते आणि साहजिकच विरोधकांच्या गोटातल्या पक्षांची ताकद कमी होते. त्यामुळे विरोधकांच्या आत्मविश्वासाला देखील तिथं सुद्धा तडा जातो. त्यामुळं महाविकास आघाडीत वाढलेले इन्कमिंग पाहता राजकारण हा माइंड गेम आहे आणि पवार त्या खेळात सर्वांच्या पुढे निघून गेलेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्यानंतर महाविकास आघाडीच्या विजयासाठी शरद पवारांनी आखलेली तिसरी रणनीती म्हणजे सत्ताधारी महायुतीला वेगवेगळ्या प्रश्नांच्या माध्यमातून कोंडीत पकडून लोकांमध्ये हे सरकार तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी कसं सक्षम नाही असं परसेप्शन पोहोचवणं. मंडळी, सध्या मराठा, ओबीसी, आदिवासी आणि धनगर आरक्षणाचा लढा हा राज्यातला सर्वात मोठा प्रश्न आहे आणि त्यावरून सरकारची भयंकर कोंडी झालेली आहे. त्यावरून आरक्षणाची मागणी करणाऱ्या नेत्यांबरोबरच विरोधातल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सुद्धा सरकारला धारेवर धरलेलं आहे. नुकतंच शरद पवार यांनी मराठा, ओबीसी, आदिवासी व धनगर आरक्षणासंबंधी असं स्टेटमेंट केलंय की संपूर्ण महाराष्ट्रभर आरक्षणाच्या प्रश्नांमुळे वातावरण ढवळून निघालेलं आहे. असे प्रश्न सामंजस्यानं सोडवायचे असतात, तणाव वाढवण्याचं काही कारण नाही. जात, धर्म काही असले तरी आपण सर्व भारतीय आहोत, महाराष्ट्राचे घटक आहोत. आपल्या सर्वांमध्ये सामंजस्य कसं राखता येईल यासंबंधीची भूमिका या क्षेत्राचे नेतृत्व करणाऱ्यांनी घेतली पाहिजे. राज्य सरकारनं सुद्धा अशा प्रश्नासंबंधी लोकांना विश्वासात घेऊन त्यांची पूर्तता कशी करता येईल, वातावरण चांगलं कसं राहील याकडे लक्ष देऊन खबरदारी घेण्याची गरज आहे. म्हणजे हा अप्रत्यक्षपणे पवारांनी सरकारला लगावलेला टोला होता. तसंच राज्यात वाढत असलेली गुन्हेगारी यावरूनही ते आणि महाविकास आघाडीचे नेते महायुती सरकारला टार्गेट करताना दिसतात. नुकतंच महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आरोपी अक्षय शिंदेच्या एन्काउंटरवरून संशय व्यक्त करत सरकारला धारेवर धरलं. निवडणुकाच्या तोंडावर जर या प्रकरणाची सिंपती मिळाली तर त्याचा महायुती सरकारला फायदा होईल याची जाणीव महाविकास आघाडीच्या नेत्यांना असल्यानं त्यांनी हा निषेध नोंदवला. बाकी कंपन्या गुजरातला गेल्यामुळं युवकांच्या रोजगारावर निर्माण झालेलं प्रश्नचिन्ह, महागाई याद्वारे सुद्धा लोकांपर्यंत सरकारचं अपयश पोहोचवण्याची रणनीती पवारांनी आखलेली दिसते. लोकसभेला जसं संविधान वाचवा मोहीम यशस्वी झाली आणि लोकांनी महाविकास आघाडीच्या पारड्यात भरघोस मतं टाकली, त्याचीच पुनरावृत्ती करण्याचा त्यांचा मानस आहे. त्यानंतर महाविकास आघाडीच्या विजयाच्या रणनीतीचा चौथा मुद्दा म्हणजे ठाकरे प्लस पवार यांच्या सिंपतीला पुनर्जीवित करून लोकांना साथ घालणं. मंडळी, पक्ष फुटल्यापासून ठाकरे आणि पवार पायाला भिंगरी लावून महाराष्ट्र पालथा घालतायत. लोकसभेला त्यांनी फुटून गेलेल्या नेत्यांबद्दल गद्दारीचं परसेप्शन पोहोचवलं. तसंच लोकांमध्ये निष्ठा आणि ज्येष्ठता या दृष्टीनं आधीच असलेल्या सिंपतीच्या आगीला त्यांनी जाहीर सभांमधून आणखी जोरात फुंकर घातली. त्याचा परिणाम लोकसभेच्या निकालात दिसून आला. महाविकास आघाडीनं महायुतीची दाणादाण उडवली आणि तीस जागा जिंकून दाखवल्या. तीच निष्ठावंतामध्ये असलेली सिंपती अधिकाधिक लोकांपर्यंत कशी पोहोचेल या दृष्टीनं शरद पवार ठाकरेंसह पाऊल टाकत असल्याचं कळतंय. त्यानंतर सर्वात शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महाविकास आघाडीत इच्छुकांची किती गर्दी झाली तरी फक्त आणि फक्त जिंकून येण्याची क्षमता असणाऱ्या उमेदवारांनाच प्राधान्य देणं. मंडळी, काँग्रेस, ठाकरेंची शिवसेना आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांची महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात अधिक ताकद आहे. म्हणजे विदर्भात काँग्रेस, कोकण मराठवाड्यात ठाकरे गट, तर पश्चिम महाराष्ट्रात शरद पवार गटाचा तुलनेने प्रभाव जास्त आहे. मग जिथं जिथं ज्या पक्षाचा प्रभाव जास्त आहे, लोकसभेला आघाडीतील कोणत्या पक्षाला कुठं किती मतदान झालंय या आधारावर महाविकास आघाडीचा जागा वाटप फॉर्म्युला निश्चित झाल्याची चर्चा आहे. आणि त्या अनुषंगानंच आणखी पुढे जात ज्या मतदारसंघात मित्र पक्षांच्या ताकदीनुसार कोणत्या उमेदवाराची जिंकून येण्याची क्षमता आहे, कुणाचा लोकसंपर्क अफाट आहे, फक्त मतविभाजन न करता कोण महायुतीच्या उमेदवाराला तगडी फाईट देऊ शकतो या निकषावर उमेदवारी देण्याचा प्लॅन पवारांनी आखला असल्याची चर्चा आहे. तसंच ज्या ठिकाणी प्रस्थापित चेहऱ्याविरुद्ध सामान्य चेहरा अशी राजकीय परिस्थिती उद्भवल्यास तिथं निलेश लंकेप्रमाणे सामान्य चेहऱ्याला ताकद पुरवण्याची रणनीती पवारांनी आखली असल्याची चर्चा आहे. कारण लोकांमध्ये तळागाळातून उभ्या राहिलेल्या सामान्य नेतृत्वाबद्दल नैसर्गिक सिंपती असते. त्यातून जर त्या उमेदवाराला प्रस्थापित राजकीय पक्षाची ताकद मिळाली तर तो विरोधकांच्या विजयाची गणितं बिघडवू शकतो असं म्हटलं जात आहे. तर अशी संभाव्य रणनीती आखून पवार महाविकास आघाडीचा विजय विधानसभेला सोपा करू शकतात असं म्हटलं जात आहे. पण तुमच्यामध्ये यंदा विधानसभेला पवार महायुतीला कसं धोबी पछाड देतील, तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.